नमस्कार मंडळी, कसे आहात? चला दुपारी भाजी घेऊन आले. खूप दमले कारण का खूप ओझं आणलं भाज्यांचं. बघू शकता, एक पिशवी भरली आणि त्या लाल पिशवीतल्या काढलेल्या आहेत तिथं. आता बघू शकताय एवढे आणले. मला सुकी पण करायचे शेवग्या शेंग म्हणून आणले जास्त. शेवगा आणलाय ते बघू शकताय. <laughs> शेवगा इथं दोडके आहेत ताजे ताजे मस्त. भोपळा आणि हे आहे मुळे. मी ह्याची भाजी पण करणार आहे, त्यासाठी आणले. बघू शकता ह्याची एवढीच भाजी करणार आहे, छान लागते. बघू, ही मुळ्याची भाजी आहे. भाजी तर कांद्याचे दोन पात्या जुडी आणल्यात कांद्याच्या पातीच्या. इकडं आहे कोथिंबीर आणि शेपू आहे. शेपू पण जरा ओलीच आहे, निवडून ठेवायचे, नाहीतर मग काय होतं, बाद होती मग उद्यापर्यंत. असं ठेवलं की नाही रा राहत नाही मग ते. पावसात भिजलेलं आहे ना, भिजलेलं आहे, ठेवलं ना तसंच ते होणार. आता ह्याच्यात बघूया हे काय केलं मी. मला इडली पण करायची आहे, त्यामुळे ते इडलीचे तांदूळ भेटतात ना बाजारात. ही मटकी आहे, कुठे गेलीत? दुसऱ्या पिशवीत आहेत वाटतं. ही आणली उडीद डाळ आणली आणि ही मटकी आहे. ते डाळ जरा संपली होती, दुसरं आहे सगळं किराणा. अरे बापरे, इतकं ओझं लागलं ना, खूप ओझं लागलं. <laughs> भाज्या का काय आणले, हे तांदूळ आणले असे. आम्ही एकदम ते दहा किलोची पिशवीच आणते ना बासमतीची, मग इडलीसाठी आणले असे. त्याच्या इडली चांगल्या होतात म्हणून आणले. हे बघू शकता भाज्या. <laughs> बापरे, काय किती दिसतात भाज्या. छान काकडी आणले, काकडी आहे, टोमॅटो आहेत, काकडी, टोमॅटो, कारली. ह्या ह्या मिरच्या पण आणलेल्या आहेत. मिरच्याची भरून करायची छान होतात मिरच्या. लिंब आहेत भरपूर. आणखीन काय आहे, घेवडा आहे, घेवडा आहे अर्धा किलो मस्त शकता घेवडा. काळा पावटा आहे. काळा पावटा खूप बाजारात आला आहे आणि खूप स्वस्त आहे. आलं आहे इकडं बघू शकताय आलं. आणि वर टेबलवर काढून ठेवला कोबी मोठा आहे, बघू शकताय. एवढ्या भाज्या आणल्या. आणि ह्याच्यात पण आहेत अगोदरच्या फ्रीजमध्ये भरून ठेवलं. दोडका आहे अजून शिल्लक, वांगी आहे, ढोबळी मिरची आहे त्याच्यात.
आणि तर मी पण आणलेलं आहे ढोबळी मिरची. आज एवढ्या भाज्या आणल्या ना, खूप हात दुखला अक्षरशः. म्हणजे आणतो आम्ही प्रत्येक आठवड्याला भरपूर आणतो भाज्या, पण आज मी गेलते चालत, त्यामुळे ओझं वाटलं. <laughs> हे असं आहे, बघू शकताय. आणि तर ठेवायच्या व्यवस्थित करून फ्रीजमध्ये भरून, ओल्या आहेत त्या निवडून घ्यायच्यात भाज्या. हे कसं दिसतंय हे बघू शकता. कोबी पण एवढा मोठा आणलाय. आता अजून मटर निवडून ठेवलेला आहे का, ब्लॅक बीन्स आहेत निवडून ठेवलेले फ्रीजमध्ये. खूप आहेत भाज्या, आता ही निवडत बसते आता, निवडून फ्रीजमध्ये ठेवायच्या. तिकडं आहे फ्रीज. वाव, छान दिसतंय कोपरा आमचा किचनचा. ते डायनिंग टेबल मस्तपैकी हा एरिया. आणि इकडं काढलेलं आहे सगळं भाज्याचं. अरे बापरे. <laughs> चला घेतो निवडून. तुमच्या इकडे टोमॅटो कसे आहेत? तर आता आम्ही चाळीस आणले, स्वस्त आहेत म्हणजे. ते साठ पन्नास होते, जरा कमी झालेत. आणले टोमॅटो मस्तपैकी. चलो घेतो आता बरं. आणि लिंबू हे कसले दिसतात लिंबू, ह्याच्यापेक्षा मोठं हे काय झालेलं काय माहिती. कुकर कुकरला लागतं ना आपलं, पण खूप छान आहे. पण वरून असं ते घास काहीतरी झाले, वेगळं दिसतंय, बघू शकता. <laughs> हे असं मस्त काकडे किती दोन किलो असतील, दोन अडीच किलो असतील काकडे आणलेले आहेत. चला आता घेतो सगळं व्यवस्थित भरून. आणि हे बघा भाजीच भाजी. हो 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 हो, एक तास तरी लागला आहे व्यवस्थित ठेवायला, निवडून ठेवायला.